माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांच्या प्रभागातील रहिवाशांच्या समवेत महापालिकेसमोर उपोषणाचा इशारा. मिरज येथील माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांच्या कारकिर्दीमध्ये प्रभागातील मटण मार्केट ते मच्छी मार्केट या परिसरामध्ये पेव्हिंग ब्लॉकचे रस्ते करण्यात आले होते. त्यांच्या कालखंडामध्ये या प्रभागामध्ये खूप सोयीसुविधा झाल्या होत्या. सध्या प्रभागामध्ये महापालिका प्रशासनाचे व नगरसेवकांचे लक्ष नसल्याने खूप गैरसोयी निर्माण झाल्या आहेत. यामुळे माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांनी या प्रभागामध्ये त्वरित रस्ते व गटारी करण्याची मागणी केली आहे. अन्यथा महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना महापालिकेच्या समोर उपोषण व आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी साजिद अली पठाण, माजी नगरसेवक. हा रस्ता मटन मार्केट मच्छी मार्केटचा समोरचा रस्ता आहे. अं, मी नगरसेवक असताना दोन हजार अकरामध्ये हा रस्ता सात लाख रुपये खर्च करून पेव्हिंग ब्लॉकचा रस्ता आम्ही मी मंजूर केलेला होता. त्यानंतर अं, इद्रिसभाई नायकोडे महापौर झाल्यानंतर त्यांनी उद्घाटन केले आणि हा रस्ता पूर्ण झाला. दोन हजार अकराच्या नंतर दोन हजार एकवीस पर्यंत हा रस्त्याचा एकही पेव्हिंग ब्लॉक निघालेला नाही. आणि त्यानंतर सात नंबर वार्डचे नगरसेवक हा रस्त्याचं काम केले. अकरा लाख रुपयाचा रस्त्याचं काम दोन हजार एकवीस साली झाला. अकरा वर्षानंतर एक पाऊस आला आणि रस्ता निघून गेला पूर्ण अकरा लाख रुपयाचा. त्याच्यानंतर हा रस्ता झालेला आहे. तर महा आयुक्त साहेबांना माझी नि- विनंती आहे की स्वतः येऊन इथं बघावं, रस्त्याची काय अवस्था झाल्या, चालता येईना, दगडे पडल्यात, पाणी झालंय. आज तीन वर्ष आम्ही या गल्लीतले पूर्ण नागरिक आम्हाला त्रास होत आहे. जर लवकरात लवकर रस्ता मंजूर करून काम नाही केलं तर आम्ही महापालिकेसमोर उपोषणाला बसणार. बुधवार पेठ, मटन मार्केट, मच्छी मार्केट यांचे सर्व नागरिक इथं राहणारे मिरजेचे सगळे आम्ही महापालिकेमध्ये उपोषणाला बसणार.
Hirkani News करिता सहसंपादक नझीर शेख, मिराज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.